मला मला मी स्पष्टपणे आज सांगतोय की तुम्ही आमच्या अधिकाराचा हनन करताय अध्यक्ष. हेतू आरोप म्हटला तरी चालेल, आरोप म्हटला तरी चालेल. हा प्रश्न एका प्रश्न अडीच तास जाऊ देत.
चला, आपण चौदा मिनिटं एका प्रश्नावरती दिली आहेत, चौदा मिनिटं झाली.
हा महारा तुम्ही मंत्र्यांना सात मिनिट दिलात, तुम्ही मंत्र्यांना सात मिनिट घेतले. मंत्री यातील प्रश्न विचारू दिले काय?
आपण उत्तर पाहिजे की नको आपल्याला?
एक मंत्री उभा होतो, दुसरा मंत्री उभा होतो, हे कुठली पद्धत आहे?
आपण आपण बोला.
हे तर तुम्ही मला मला मी स्पष्टपणे आज सांगतोय की तुम्ही आमच्या अधिकाराचा हनन करताय अध्यक्ष. हेतू आरोप म्हटला तरी चालेल, आरोप म्हटला तरी चालेल.
विरोधी पक्षनेते तिघांना प्रश्न विचारायची संधी दिल्यानंतर उत्तर घ्यायचं नाहीये का आपल्याला?
यावेळेस अध्यक्ष अध्यक्ष महोदय रेकॉर्ड बघून हे बघा, असं नाही, ही पद्धत नाही. आम्हालाही, आम्ही पण इतके चोवीस पंचवीस वर्ष सव्वीस वर्ष झाले सभागृहात काम करतोय, असं होत नाही अध्यक्ष महोदय. एकदा एखादा मंत्री त्या खात्याचा अनुपस्थित असेल, गैरहजर असेल तर दुसरा मंत्री उत्तर देऊ शकतो, पण त्या खात्याचे ते मंत्री प्रत्यक्ष इथे उत्तर देत असताना त्यांना थांबवून दोन दोन मंत्री उभे होऊन त्याचं ते उत्तर देत आहे. मला एक सांगा अध्यक्ष महोदय, बघा आपण मान्य करतो कारण सभागृहात मंत्री म्हणून कुठल्याही खात्याचं उत्तर कोणालाही द्यायचं आहे. पाय विषय विषय असा आहे की जो प्रश्न त्याचा अर्थ यांनी विचार मागितला, ते उत्तर देत असतील, नाही दिले असतील तर ठीक आहे, पुढच्या सिनियर. पण विषय काय होता, आता भरकट चाललाय, याच्यात वेळ चाललाय, अत्यंत गंभीर विषय आहे. महार माझी हरकत एवढीच की पहिली होती, त्याचं उत्तर आपण द्याल की एक मंत्री उपस्थित असताना कामकाजामध्ये दुसऱ्या मंत्र्यांनी त्याचं उत्तर देणं हे सभागृहाला अपेक्षित नाही, ते योग्य आहे का याचं उत्तर आपण द्यावं. कारण गंभीर प्रश्न असा आहे की हा शेतकऱ्यांचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, मी आपल्या निदर्शनास आणून देतो एक गोष्ट स्पष्टपणे या ठिकाणी की या सरकारने जे काही मदत देण्याचे काही निकष ठेवले असतील किंवा दिल्याचं, मी तुम्हाला मालिका सांगतो या किती किती वर्ष नाही नाही दादा दादा असं होत नाही. हा प्रश्न एका प्रश्न अडीच तास जाऊ देत.
चला, आपण चौदा मिनिटं एका प्रश्नावरती दिली आहेत, चौदा मिनिटं झाली.
हा महारा तुम्ही मंत्र्यांना सात मिनिट दिलात, तुम्ही मंत्र्यांना सात मिनिट घेतले. मंत्री यातील प्रश्न विचारू दिले काय?
आपण उत्तर पाहिजे की नको आपल्याला?
एक मंत्री उभा होतो, दुसरा मंत्री उभा होतो, हे कुठली पद्धत आहे?
आपण आपण विरोधी पक्षनेते आपण मुद्दा मांडला, त्याचं उत्तर घेऊया.
म्हणून तुम्हाला मी माझी माझी माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, तुम्ही ही जी काही मदतीचं निकष सांगताय, आज राज्यामध्ये हे सगळे अवकाळी असेल, गारपिटी असेल, बघा आपण जर पाहिलं तर हे दोन हजार जे दहा चार दोन हजार तेवीस पासून जवळपास आठ चार बारा तीन पंधरा सोळा सतरा वेळा अवकाळी पाऊस तारखा व्हायचा आहे. दुष्काळ असेल, गारपीट असेल, वाऱ्यानं वाऱ्यामुळे फळबागांचं झालेलं नुकसान असेल, या सगळ्यामध्ये यावेळेस एक जानेवारीपासून तर आजपर्यंत जे झालेलं नुकसान आहे फक्त आणि फक्त चोवीस कोटी रुपये, तेही चार तीन दोन हजार चोवीस ला फक्त चोवीस कोटी रुपये या शेतकऱ्यांना मदतीच्या रूपाने मिळाले.